प्लॅनेट जी एच पी अंतर्गत काही गजानन हिरु पाटील विद्या मंदिर अटाळी, मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी आणि त्याचप्रमाणे late Gajanan Hiru Patil English school junior college Atali या तीन शाळा चालत असून ह्या वर्षी मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेचा शंभर टक्के रिझल्ट लागला आहे. त्याचप्रमाणे काही गजानन हिरू पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतसुद्धा शंभर टक्के रिझल्ट लागलेला आहे. काही गजानन हिरू पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतून नुपूर गणेश पाटील हिने नव्वद पॉईंट वीस टक्के मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेतून संकेत भांगरे यांनी एक्क्याण्णव टक्के पॉईंट वीस पर्सेंटेज मिळवून त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी साठ टक्के गुण मिळवून त्यांनी त्यांची प्रगती साधलेली आहे आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने पास झालेले आहेत. आम्ही.